मालोजी राजे, विठोजी राजे चिमुकल्या लेकरांना सोडून निघून गेले. उमाबाई सती चालल्या. धाकट्या भावानी थांबवलं म्हणून थांबल्या आणि चिमुकल्या लेकरांना लहानाचं मोठं करू लागल्या. राजा शहाजी राजे लहानाचे मोठे होऊ लागले. वय वर्ष झाला असावं चार पाच वर्षाचं, पण आता लगीन करायचं. पण लगीन करायच्या अगोदर घराणाही त्याच तोला मोलाचा असायला हवा. मग तोही घराणा जरा थोडासा पाहूया. महाराष्ट्रातला बुलढाणा जिल्हा आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड, छोटस चिमुकलं गाव. राजासारखा व्यक्ती होता. दिसावा पण पाहावा आणि फक्त पाहत राहावा. रुबाबदार देहबोली, मानेवरती पांगलेले केस, वाटावरती मिशी अशी होती, वा जणू दोन्ही बाजूला दोन तलवारीच लटकवलेत की काय. बरं का बासरीवालं, अहो झाडाचं लिंबू तोडावं आणि या मर्दानं मिशीवर ठेवावं आणि हात सोडावा, लिंबू पडत नव्हतं. आज पाण्याचा टिपका मिशीवर थांबाना, मिशाच नाही. अरे का मर्दांगी है ये. अरे सिंदखेड राजा, त्या मर्दाचं नाव होता राजे लखोजीराव जाधवराव. वा, त्यांना एक बारका भाऊ पण होता, जगदेवराव. चोवीस गावची पाटील की अहो कसलीही तक्रार झाली, तक्रार करणारा, अन्याय सहन करणारा आमच्या जाधवरावांच्या दरबारात आला आणि एकदा राजांच्या कानावर खबर टाकली की माघारी बाहेर परतत असताना न्याय घेऊनच माघारी निघायचं. वा, मनासारखा राजा होता आणि राजासारखं मन होतं राजे लखोजीराव जाधवरावांचं. लखोजीरावांना पाच मुलं होती. एक दत्ताजी, दोन अचलोजी, तीन रघोजी, चौथा बहादूरजी. आणि ऐकलं का, या चार लेकरांबरोबर पाचवं लेकरू कन्यारत्न बी लखोजी जाधवांच्या घरात त्या ब्रह्मदेवानं विशेष कार्यासाठी पाठवलं होतं. त्या चिमुकल्या लेकराचं नाव होतं जिजाबाई. जिजाबाई या शब्दाचा अर्थ आहे का माता माऊल्या हो? जी म्हणजे जिवंतपणा, जा म्हणजे जाज्वल्यपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ई म्हणजे ईश्वर निष्ठा. Is a long form Jijabai. इथे एखाद्या माऊलीचं नाव आहे का जिजाबाई? असेल तर वर हात करा बरं. महाराज माझं नाव जिजाबाई आहे, बघू द्या जिजाबाई आहे का? नाही. एक आहे का? आहे का? नाही. मग गुड्डी आहे का? गुड्डी गुड्डी असेल तर वर हात करा. गुड्डी, स्वीटी, डॉली आहे का? डॉली. मुंबईला कीर्तनाला गेलो एकदा. कीर्तनाला गेलो, ते बंगले, ते मार्बलच्या फरशा, त्या गाद्या. आमची एंट्री झाल्याबरोबर तो पती त्यांच्या पत्नीला म्हणतो, अ ऐकलंस का डॉली, महाराज आलेत, महाराजांना जरा चहा दे. मी म्हटलं यांच्या घरातली कुत्री चहा करते का काय? हा, अरे डॉली, टॉमी कुत्र्याचे नाव. तुमच्या तिकडे बुलढाण्याकडे गेलो एकदा कीर्तनाला गेल्या वर्षी, मुलाचं नाव टॉमी. टॉ टॉमी काय नाव आहे ते, टॉमी डॉली. अरे काय नावात पराक्रम आहे का? पराक्रम कसा असावा? नावात पराक्रम असावा. काय नावं होती पूर्वजांनी ठेवलेली आपली? तान्हाजी, येसाजी, कोंडाजी, मानकोजी, गोमाजी, लखोजी, शिवाजी, शहाजी, गणोजी, संभाजी, रावजी. अरे काय प्रत्येक शब्दाच्या पाठीमागं जी लावलेलं होतं. आपण आपल्या मुलाचं नाव काढून टाकलं जी, शब्दाच्या पाठीमागचं जी काढून टाकलं आणि मुलाचं नाव ठेवलं राहुल. यांना संसाराची लागली चाहूल, यांच्या लेकरांचे नाव राहुल. नाव वाईट नाहीये, इथं एखाद्या लेकराचं असेल चुकून लागू शकतो कोणालाही खडा. मला सांगायचा मुद्दा, नावात पराक्रम असावा. पराक्रम, पराक्रम. वा. वनकोजी राजे निंबाळकर हे इंदापूरचे फलटणचे, निजामची चाकरी करण्यासाठी तेही होते. आणि वनकोजीरावांनी दोन मर्द चांगले चोखंदळ तपासून पाहिले होते, एक मालोजी आणि एक राजे लखोजी. मालोजीराव, लखोजीराव, वनकोजीराव हे तिघ जीवलग मित्र निजामची चाकरी करत होते. अहो लगीन तोला मोलाचा व्हावा. राजा शहाजी राजांना मुलगी शोध चालू झाला.
रामायणामध्ये स्वयंवर होता, स्वयंवर. जो कोणी धनुष्य उचलील त्याला ती मुलगी द्यायची. महाभारतामध्ये अर्जुनाच्या वेळेस, द्रौपदीच्या वेळेस स्वयंवर लागला होता. योग्य क्वालिटीचा येणार आणि तिला उचलून घेऊन जाणार. बालकेकर, मला असं वाटतं आता खरे स्वयंवर तेच पुन्हा वन्समोर आणले पाहिजेत. हे दोन दोन चार चार क्विंटलचे धनुष्यबाण ठेवले पाहिजेत. आजही स्वयंवर आहेत, पण तबलावादक स्वयंवर जरा थोडेसे अपडेट झाले. अपडेट स्वयंवर अपडेट झाले. तुम्हाला माहिती आहे स्वयंवर काय? स्वयंवर क्रमांक एक, मुलगा नोकरीला असावा. स्वयंवर क्रमांक दोन, त्याला पागा पगार चांगला कचाटून असावा. तीन, शहरात चांगला स्वतःच्या मालकीचा बंगला असावा. चार, त्याच्यापाशी त्याचे आईबाप नसावा आणि मेलेले असतील तर मग लय उत्तम. हे आमचे स्वयंवर. अरे काय स्वयंवर आहेत, काय स्वयंवर आहेत. जिजाका चिमुकलं लेकरू जाधवांच्या घरामध्ये नांदू लागलं होतं. पण आईवडिलाचे संस्कार असतात महाराज, आईवडिलाचे संस्कार. बारा वर्षाचा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळामध्ये एक चोर राजा लखोजी जाधवांच्या घरात शिरला आणि जगदेवरावानं तो चोर पकडला. पण चोरी करत असताना चिमुकली जिजा पाहत होती, काय चोरतोय तो? काय नाही हो, त्यांना पोत्यातलं धान्य घेतलं आणि डोक्याला जो फेटा होता, जे मुंडासं बांधलं होतं, त्या मुंडाशामध्ये छोटस चुंगड एवढं असेल. जाधवरावांच्या घरातलं धान्य घेतलं आणि त्या चुंगड्यामध्ये बांधलं आणि चोर लपत छपत बाहेर निघाला. जगदेवरावाने त्याला पकडलं, मारहाण केली. राजा लखोजी जाधवांचा दबार दरबार भरला. खासे खासे सरदार समोर आणि चोर उभा केला. आणि चोराला कळून चुकलं की आपल्याला आता कुठंतरी इथं शिक्षा मिळणार आहे, काहीतरी शिक्षा मिळणार आहे. तो दयावया करू लागला. अहो मालक, अहो म्या चोर नाही हो, म्या चोर नाही. ए वा, अरे चोर नाही म्हणतोस आणि चोरी तर तुझ्या हातात आहे की, मग आला कशाला? आमच्या घरातली कामगार आमासनी माहित नाहीत व्हायला, म्हणून चोरी नाही. प्रत्येक चोर हेच म्हणत असतो. का चोरी केली ते बोल. अहो म्या चोर नाही हो, म्या चोर नाही हो, तुमच्या पाया पडतो, म्या चोरी केली नाही. ए अरे हातात गाठोडं तर घेऊन चाललाय ना, चोर नाही म्हणतो याला चाबूक घ्या रे इकडे.
जगदेवरायानं चाबक घेतला आणि चाबकाचा वार करणार त्याच वक्ताला चिमुकली तीन चार वर्षाची, चार पाच वर्षाची जिजाऊ, फार फार पाच वय असावं, पाच वर्षाची जिजाऊ आपल्या चुलत्या पुढे आली आणि चुलत्याच्या हातातला चाबूक धरला आणि चिमुकलं लेकरू म्हणतं कसं चुलत्याला, आणि आपल्या सिंहासनावर बसलेल्या पिताश्रींना आबा म्हणायची. आबाला म्हणतं कसं, आबा आबा थांबा, याला मारू नका, आबा हा चोर नाहीये म्हणतोय, आधी त्याच्या गठुड्यात काय आहे ते शोधा बरं. गाठण सोडली, ज्वारी बाजरी काय धान्य असेल ते त्या चुंगड्यातून त्या गाठोड्यातून बाहेर निघालं. आणि मग चिमुकली पाच वर्षाची जिजा आपल्या पिताश्रींना बोलते, आबा आबा हा चोर नाहीये हो, अहो हा भुकेलेला दिसतोय, म्हणून हा घेऊन काय चालला आपल्या घरातून तर धान्य, आणि या पोटासाठी धान्य घेऊन चालला म्हणून आबा तुम्ही त्यांना मारता. आबा मला पटत नाही, चुकलं असेल तर आबा तुमच्या पुढे मी क्षमा मागते, पण त्याला मारू नका ना आबा, त्याला मारू नका ना. चोर ढसा ढसा रडायला लागला आणि चोर बोलू लागला, जिजाका अहो म्या चोर नाही हो, अहो माझ्या लेकर चार दिवसापासून उपाशी आहे तो, अहो ते सुलतानी सत्तेनं घरातलं धान्य समजा हिसकून नेलं हो, अहो रानात पिकलेलं धान्य त्याच्यात बी गोळी घातली, अहो कुटुंब कबिला माझा रस्त्यावर आला हो, रस्त्यावर आला. जाधवराव दया करा हो, जाधवराव दया करा, दया करा. हा प्रकार जाधवरावाने पाहिला आणि जाधवरावांच्या डोळ्यामध्ये आसू आली आणि त्याला नम्रतेने विचारलं, काय करतोस, काय करायचं? कोणाच्या तरी रानात राबायला जायचं, मुठभर मिळून तिथून आणायचं, बायका पोरासनी खाऊ घालायचं. काही नाही हो, काही नाही. जहागिरी चालवणारी आमची जमीन बळकावली, मोकळा झालो हो मोकळा. आता लेकरांच्या पोटासाठी जर धान्य घेऊन चाललो असेल, हे जर आमचं चुकलं असेल तर मारा हो, मारा मारा, जिते मारा आम्हाला मारा.
चिमुकल्या जिजामुळे चोर खरा आहे की खोटा आहे ते साबित झालं. आणि लखोजी जाधवांनी त्या चोराला स्वतःच्या घरात कामाला ठेवलं आणि सांगितलं, याला चिमुकलं गाठोडं नाही, याच्या घरापर्यंत दोन पोती आपल्या घरातून धान्याची घेऊन जा, बायका पोरासहित तू आमच्याकडे ये, मी तुला काम देतो, पोटापुरतं दान देतो. अरे काय न्याय, काय न्याय. मला या दृष्टांतामधून सगळ्यात मोठं हे सांगायचंय, चिमुकल्या जिजामुळे. आणि आमची चिमुकली जिजा अशी का वागली? आई वडील त्या योग्यतेचे होते आणि आई वडिलाचे संस्कार त्या लेकरावरती होते. दिवसामागून दिवस गेली. ऐकलं का? जिजा आता मोठी झाली, लगीन करायला पाहिजे, करायला पाहिजे. पण लगीन करायच्या वक्ताला मात्र दिवस आणीबाणीचे. त्या दिवसांना तमा नव्हती, चोरांचा सुळसुळाट होता, कोल्ह्या कुत्र्यांचं हे भारतवर्षामध्ये थैमान होता. या सुलतानी सत्तेना थांबवणारं कोणी नव्हतं, कारण भर लग्नामधून सुद्धा नवीन नवरी उचलण्याची ताकद आणि धाडस करावं ते फक्त सुलतानी सत्तेनाच. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, कुतुबशाही, बिदरशाही या सुलतानी सत्ता करायच्या ते हेच उघड उघड काम करायच्या. जोडा पाहायचा आहे. रंगपंचमीचा दिवस होता, हिंदू धर्माचा रंगपंचमीचा दिवस, आनंद ओसंडून वाहत होता. राजा लखोजी जाधवांना रंग घ्यावा, वनकोजीरावाच्या अंगावर टाकावा, वनकोजीरावांना रंग घ्यावा, आपल्या सरदारांच्या सैनिकांच्या अंगावर टाकावा, इथं मालोजी राजांच्या अंगावर टाकावा. मालोजी राजे मालोजी राजे आपल्या चिमुकल्या लेकराला बी आपल्या बरोबर घेऊन आले होते निजामच्या दरबारात रंगोली खेळायला. लहान लहान लेकरांचं लय लवकर जमतं बरं का, ओळख नसू द्या. असे चिमुकले खेळायला आले ना, आपल्या लेवलचे सापडले, आपोआप मिसळून जातात. शहाजी राजे आणि जिजा दोघांची भेट झाली.
जिजाकाचे चिमुकले बंधू सुद्धा त्यांच्या बरोबर होते. सगळे रंगरंगोटी खेळत होते. आणि लेकरांनी खेळता खेळता शहाजी राजांनी रंग घेतला आणि जिजाच्या अंगावर टाकला. जिजानाही रंगाचा शोध घेतला, रंग मुठीत धरला आणि शहाजी राजांच्या तोंडाला लावला. पळून पळून लेकरं जमली आणि कुठेतरी कठाडीवर बसली आराम करायला. मालोजी राजांनी दोघांना पाहिलं शेजारी बसलेलं, मिशीला पीळ मारली आणि सहज त्यांच्या तोंडून शब्द बाहेर निघून गेला, वाह काय जोडा दिसतोय. आणि पाठीमागून आवाज आला, ऐकलं ग जाधवानं त्यांची कन्या जिजा आमच्या शहाजीला देव केली बर का. मालोजी राजे सहज बोलून गेले होते, लखोजी जाधवराव सहज बोलून गेले होते तो शब्द. अहो जोडा घ्यायचा म्हणजे त्या लेवलचाच असावा लागतो ना. पण विचारांची देवाणघेवाण झाली आणि लगीन ठरलं. शहाजी राजांचं वय होतं या वक्ताला पाच वर्षाचं आणि जिजाकाचं वय होतं तीन वर्षाचं. किती वर्षाचं?